चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
पालघरमध्ये एसटी व डंपर यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात एका लहान मुलाचा मृत्यू झालाय, तर 23 जण जखमी झालेत. मनोर विक्रमगड मार्गावर भरधाव जाणाऱ्या रिकामी डंपरने एसटी बसला धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका लहान मुलाचा मृत्यू झालाय, तर 23 प्रवासी जखमी झालेत. विक्रमगडकडून मनोरकडे येणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या बसला दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास डंपरने धडक दिली. काही रुग्णांना डहाणू तालुक्यातील धुंदलवाडी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. इतर जखमींना मनोर येथील खासगी रुग्णालयात तर काहींना मनोर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात एका लहान मुलाचा मृत्यू झालाय, तर 23 जण जखमी झालेत. या अपघातात राज्य परिवहन मंडळाच्या बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातातील जखमींवर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.